जरांगे यांना जर उमेदवार उभे करायचे असतील तर त्यांनी आधी आंदोलनाच्या जागी जालनामध्ये पहिला उमेदवार द्यावा, अशी मागणी ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांनी केली आहे. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला गव्हर्नमेंटने खूपच एंटरटेनमेंट केले होते. ओबीसींना जर असे दुर्लक्षित केले तर भाजपाला विधानसभेत नक्कीच त्रास होईल, परंतु हे पुन्हा सत्तेवर बसले तर दोन हजार चोवीस नंतर ओबीसी आरक्षण संपलेले असेल, असेही लक्ष्मण हाके यांनी म्हटले आहे. ज्यांना छत्रपतींचे वारसदार आपण मानतो त्या संभाजीराजेंनी फक्त जरांगेंची भेट द्यावी. दीड किलोमीटरच्या ओबीसी आंदोलकाला भेट दिली नाही ही का राजेशाही आहे? विशालगडावर त्यांनी हातवारे केले. मान सन्मान स्वतःहून दिला जातो, मागून मिळत नाही. जातीयवादी भूमिका त्यांनी घेतली, त्यांना आम्ही राजे का म्हणावे? ओबीसी आंदोलनाला ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिला नाही, केवळ विरोध केला, त्या पन्नास लोकांची यादी तयार आहे, त्यांना विधानसभेची पायरी चढू देणार नाही, असाही इशारा लक्ष्मण हाके यांनी दिला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.